नमस्कार, मी Shubhangi Deshpande. India news twenty one मध्ये आपले स्वागत आहे. थॅलेसेमिया मुक्त रायगडसाठी प्रबोधनात्मक पत्रकार परिषद. महाड येथील जनकल्याण रक्त केंद्र येथे थॅलेसेमिया मुक्त रायगड जिल्ह्यासाठी प्रबोधन विषयक पत्रकार परिषद संपन्न झाली. या परिषदेत थॅलेसेमिया अनुवंशिक रक्तविकाराबाबत जनजागृती करण्यावर विशेष भर देण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर वैशाली मिंडे, अविनाश घोलप, धनंजय परांजपे, शिवराज भागवत व प्रदीप शेठ उपस्थित होते. थॅलेसेमिया हा जन्मतः आढळणारा रक्तविकार असून शरीरातील रक्तनिर्मिती प्रक्रियेत अडथळा निर्माण करतो. त्यामुळे नियमित व वेळेवर रक्तसंक्रमण अत्यावश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. जनकल्याण रक्त केंद्राच्या वतीने थॅलेसेमिया मुक्त महाराष्ट्रासाठी जनजागृती मोहीम राबविली जात असून थॅलेसेमिया बालकांना नियमित रक्तपुरवठा केला जातो. दत्तक योजनेअंतर्गत वीस थॅलेसेमिया बालकांना मोफत रक्तसंक्रमणाची सुविधा दिली जाते. नियमित रक्तदानातूनच थॅलेसेमिया मुक्त रायगडचे स्वप्न साकार होऊ शकते, असा संदेश या पत्रकार परिषदेतून देण्यात आला.
कैलासवासी काकासाहेब चितळे स्मृती केंद्र संचलित जनकल्याण रक्तपेढी महाड तर्फे थॅलेसेमिया जनजागरण समिती ही आम्ही रक्तपेढीतर्फे राबवत आहोत. हे जनजागृती अभियान ना अंतर्गत जे थॅलेसेमियाग्रस्त रुग्ण आहेत किंवा थॅलेसेमियाग्रस्त बालक आहेत, अशा बालकांसाठी रक्तपेढी वेगवेगळ्या टप्प्यांवर काम करते आहे. जसं अशा बालकांची केअर घेणं, म्हणजे जी बाल बालकं थॅलेसेमियाग्रस्त आहे त्यांना मोफत रक्तपुरवठा होणं, औषधं त्यांना त्याच्यासाठी जी औषधं आहेत ती मिळणं किंवा त्यांच्या ज्या तपासण्या आहेत त्या मोफत कशा त्यांना उपलब्ध होतील, म्हणजे जसं टू डी एको असू देत, सी सी टी स्कॅन असू देत, सोनोग्राफी असू देत, फिजिओथेरपी असू देत, इतर इंजेक्शनं त्यांना अशा बालकांना घ्यावी लागतात. कारण जी थॅलेसेमियाग्रस्त बालक आहेत अशा बालकांना दर चार आठवड्यांनी रक्त देण्याची गरज असते आणि त्यामुळे हे मोफत रक्त त्यांना कसं उपलब्ध होईल आणि इतर तपासण्या त्यांना मुफ्त मोफत कशा मिळतील याच्यासाठी रक्तपेढी ही आग्रही आहे. त्याचप्रमाणे अवेअरनेस म्हणजे थॅलेसेमियाग्रस्त बालकही समाजात म्हणजे जन्मालाच येऊ नये यासाठी विवाहपूर्व मार्गदर्शन, म्हणजेच प्रत्येक जे विवाह इच्छुक तरुण तरुणी आहेत अशांनी स्वतःची तपासणी करून घ्यावी. आपण थॅलेसेमिया मायनर नाही आहोत ना, कारण थॅलेसेमियामध्ये थॅलेसेमिया मेजर आणि थॅलेसेमिया मायनर म्हणजे वाहक असे दोन प्रकार आपण पाहतो.
मायनरमध्ये आपल्याला कोणत्याही आजाराची लक्षणं दिसत नाहीत, पण मेजरमध्ये ही त्या आजाराची लक्षणं दिसतात आणि ह्या बालकांना सतत रक्तपुरवठा करावा लागतो. तर अवेअरनेसमध्ये आपल्याला शाळा कॉलेजांमध्ये, ज्ञाती संस्थांमध्ये किंवा विवाहपूर्व स सर्व तरुण तरुणींनी अशा प्रकारची तपासणी करून घेणं ही आवश्यक आहेत. आणि विवाहानंतर जर एखादी स्त्री गर्भधारणा तिने तिला झाली तर तिनेही स्वतःची ही तपासणी करून घ्यावी, कारण जन्माला येणारं बालक हे थॅलेसेमियाग्रस्त आहे नाही ना ह्याची पूर्ण तपासणी केली तर अशी बालकच जन्माला येणार नाही. आणि थ तिसरं म्हणजे प्रिव्हेन्शन. तर आपण असं काय करू शकतो की जेणेकरून हे आपण प्रिव्हेंट करू शकतो की आपण थॅलेसेमियाग्रस्त बालकच जन्माला येणार नाहीत. ह्यासाठी जसं सांगितलं की तपासण्या करायच्या आहेत आपल्याला आणि ह्यासाठी शाळा कॉलेजांमधून पॅम्पलेट किंवा देणं, ह्याबद्दल माहिती सांगणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणेशोत्सव मंडळ असू देत किंवा एखादं म्हणजे नवरात्रामध्ये गरबाचं एखादं मंडळ असू देत किंवा इतर ठिकाणी जेव्हा शाळा कॉलेजांमध्ये स्नेहसंमेलनं असू देत, एखाद्या कार्यक्रमामध्ये अशा तऱ्हेची पोस्टर लागणं गरजेचं आहे. आणि ह्या तिन्ही ह्याच्यावर रक्तपेढी ही काम करते आहे.
थॅलेसेमिया या आजारासंबंधी माहिती सगळ्यांपर्यंत पोचावी म्हणून थॅलेसेमिया जनजागरण अभियान हे सप्टेंबर महिन्यापासून सुरू आहे आणि हे केवळ रक्तपेढीने आवाहन करून हा विषय सगळ्यांपर्यंत पोचणार नाही, म्हणून मी सगळ्या सामाजिक संस्थांना असं आवाहन करतो की त्यांनी थॅलेसेमिया विषय जाणून घेऊन आपले समाजाप्रतीचे योगदान हे द्यावे असं मी आवाहन करतो. या थॅलेसेमिक बालकांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी देखील मार्गदर्शन केंद्र जनकल्याण रक्त केंद्राच्या वतीने सुरू आहे. समाजामध्ये याविषयी जनजागरण व्हावं किंवा हा विषय समाजाला माहिती व्हावा म्हणून दरवर्षी आठ मे जागतिक थॅलेसेमिया दिन हा रक्तकेंद्राच्या वतीने साजरा केला जातो. तर या कार्यक्रमामध्ये सुद्धा अनेक संस्थांनी एकत्र येऊन हे जनजागरणाचा जो कार्यक्रम आहे तो करावा असं आवाहन पुन्हा एकदा मी या निमित्ताने करत आहे. हा एक समाजाच्या निरोगी समाजाची निर्मिती म्हणून याच्याकडे व्यापक दृष्टिकोनातून बघितलं गेलं पाहिजे आणि वैयक्तिक जबाबदारी किंवा आपली सामुदायिक जबाबदारी म्हणून थॅलेसेमियाच्या बाबत आपण जनजागरणामध्ये सामील व्हायला पाहिजे. नजीकच्या काळामध्ये अनेक प्रकारे थॅलेसेमिया विषय समाजापर्यंत पोचण्यासाठी एखादी सायकल बाईक रॅली किंवा मिनी मॅरेथॉन अशा पद्धतीच्या काही उपक्रम करावेत असं चर्चेमध्ये आहे. लवकरात लवकर या उपक्रमांची देखील माहिती समाजापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.